त्या आमदाराला माझं सांगणं आहे, विचार विचारणं आहे की आपण झोपी गेलात का काय? आज एवढे दिवस झाले, तुम्ही एकही शब्द त्या मुलीच्या
पोलीस म्हणजे आम्हाला पिंक पथकावरती एकंदरीत त्यांच्या तपासावरती शंका आहे, त्याच्यामुळे त्यांचा जो तपास आहे तर तो तपास
मध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये असा संशय निर्माण झालेला आहे की याच्यामध्ये पोलीस प्रशासन काय आरोपींना सहकार्य करते का, की आरोपींच्या बाजूने काही राजकीय दबाव पोलिसांवरती आहे का? हा
काय मागणी आहे?
आता काल जे आरोपींना अटक झालेली आहे आणि त्यांना दोन दिवसाची जी पीसी मिळाली आहे त्यावेळेस आम्ही पोलीस म्हणजे आम्हाला पिंक पथकावरती एकंदरीत त्यांच्या तपासावरती शंका आहे, त्याच्यामुळे त्यांचा जो तपास आहे तर तो तपास काढून घ्यावा आणि येथील I P S अधिकारी महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे तो तपास वर्ग करण्यात यावा. त्यानंतर काल जे आरोपींना आणलं कोर्टामध्ये तर त्यावेळेस त्यांच्या हाताला हातकड्या घातलेल्या नव्हत्या. परत ज्या ठिकाणी हे क्लासेस चालतात तर त्या क्लासेस मधील विद्यार्थ्यांचं नुकसान व्हावं असं एकाही आमच्या बांधवांना किंवा आमच्या भगिनींना वाटत नाहीये. फक्त त्यामागचा उद्देश एक असा आहे की ज्या ठिकाणी क्लासेस आहेत ते क्लासेस सुरू ठेवावे, तिथं फक्त महिला कर्मचारी आणि महिला शिक्षक तिथे जास्तीत जास्त असाव्या, तिथले सीसीटीव्ही फुटेज वगैरे सगळं व्यवस्थित असावा. आतापर्यंत हे आरोपींना ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्यांचे सगळे सीडीआर ची तपासणी करावा आणि त्यांना सुद्धा याच्यामध्ये सह आरोपी करावं, अशा आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत, जेणेकरून आम्ही त्या माध्यमातून आज पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे की यानंतरच्या हे जे खटावकर आणि पवार हे यांचे जे दोन आरोपी आहेत या आरोपींना ज्या पद्धतीने इतर विद्यार्थ्यांना त्यांच्याबद्दल त्रास झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांची मानसिक त्रास किंवा त्यांची जी लैंगिक त्रास झाला त्या संदर्भामध्ये म्हणजे केस दाखल झाली तर त्याच्या विरोधात आम्हाला साशंक असल्यामुळं त्यामध्ये सगळं सगळा बंदोबस्त आणि व्यवस्थितरित्या त्यांना मदत व्हावी म्हणून आम्ही अशा पद्धतीचा आज पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.
बीडमध्ये उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये ज्या पीडित विद्यार्थिनीवरती जो लैंगिक अत्याचार करण्यात आला त्याच्या निषेधार्थ संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळलेली होती आणि आरोपींना अटकेच्या निषेधार्थ बीडचं बीड जिल्हा बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनानं त्या दोन्ही नराधम प्राध्यापकांना अटक करून काल त्यांना कोर्टामध्ये हजर केलं, परंतु त्या ज्यावेळेस त्यांना हजर केलं त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये हातकडी नव्हती. त्याच्यामुळे संपूर्णतः पालकामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये असा संशय निर्माण झालेला आहे की याच्यामध्ये पोलीस प्रशासन काय आरोपींना सहकार्य करते का, की आरोपींच्या बाजूने काही राजकीय दबाव पोलिसांवरती आहे का? हा सगळ्यात मोठा विषय आज बीडमध्ये चर्चेला जात आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही बीड पोलीस अधीक्षक कार्यालय इथे पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या वतीनं की हा जो तपास जो पिंक पथकाकडे दिलेला आहे तर त्या पिंक पथकाकरता तपास काढून तो I P S अधिकाऱ्याकडे तो तपास देण्यात यावा. आणि जे याच्यामध्ये प्रमुख आरोपी आहे प्रशांत खटावकर आणि विजय पवार यांची जी ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल आहे त्या शाळेचेही बरेचसे गोंधळ बाहेर बीडमध्ये चर्चेला जाऊ लागले आहेत, त्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही इथे केलेली आहे. त्याचबरोबर हे जे काही विद्यार्थ्यांनी जी काही फीज भरलेली आहे, आज बरेचसे पालक परेशान आहेत की आमच्या पाल्याचं नुकसान होतंय, त्याचं काय झालं पाहिजे, ही सुद्धा प्रमुख मागणी आज आम्ही पोलीस अधीक्षकांकडे केलेली आहे की ज्या पालकांना फीज परत पाहिजे अशा पालकांची फीज परत देण्याचं काम तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या उमा किरण शैक्षणिक संकुलाचे जे सर्वे सर्व तिथं बरेचसे प्राध्यापक सगळे ग्रुपमध्ये काम करतात, त्यांना सांगून जे जे पालक फीज परत मागतायत त्यांना ती फीज परत द्या आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी जे काही विषय आता हे दोन जे नराधम अटक झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्या विषयाची सुद्धा तरतूद एक दुसरा प्राध्यापक तिथं अपॉइंट करून उमा किरण सोडून, उमा किरण शैक्षणिक संकुल सोडून विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी दुसरीकडे त्या विद्यार्थ्यांची क्लासची सोय करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि याच्यावरती आम्ही थांबणार नाहीयेत, या आरोपींना कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि बीड बीड शहरातील जेवढे काही कोचिंग क्लासेस आहेत या कोचिंग क्लासेसमध्ये एक फलक, प्रत्येक क्लासमध्ये एक फलक लावला पाहिजे की जेणेकरून त्या क्लासमध्ये जर एखाद्या विद्यार्थिनीला जर काही अत्याचार होत असेल तर त्या फलकावरती पोलीस प्रशासनाचा, महिला पथकाचा किंवा एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांचा, महिला प्रतिनिधीचा नंबर त्या फलकावरती टाकला पाहिजे की जेणेकरून इथून पुढे असे कोचिंग क्लासेसमध्ये प्रकार घडणार नाहीत. म्हणून येत्या एक आठ दिवसामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयाला, मुख्यमंत्री महोदयाला आज हे सगळे निवेदनाच्या प्रत आम्ही पाठवणार आहोत आणि आठ दिवसाचा वेळ आम्ही या प्रकरणासाठी देतोय. आठ दिवसानंतर बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती बीड शहरातील सर्व कोचिंग क्लासेस मधले विद्यार्थिनी, विद्यार्थी, शाळेतले विद्यार्थी, शाळेतल्या विद्यार्थिनी यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती विद्यार्थिनी बचाव मोर्चा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काढणार आहोत. अशा आशयाचं निवेदन आज आम्ही या ठिकाणी दिलं. आणि आज या इथं निवेदन द्यायला आल्यानंतर आम्हाला इथे एक गोष्ट प्रामुख्याने निदर्शनास आली की विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोन्ही नराधमांनी त्यांच्या बचावासाठी त्यांच्या जवळचे नातेवाईक हे पालक म्हणून आज इथं आणले होते आणि त्याच पालकांचे मुलं विद्यार्थी म्हणून पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर उभा केले होते. परंतु हे षडयंत्र आम्ही त्यांचं यशस्वी होऊ देणार नाहीत एवढंच तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि सर्व विद्यार्थी बांधवांना ज्यांच्यावरती काय पीडित विद्यार्थिनी ज्यांच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांनी पोलीस प्रशासनाला गुप्त माहिती द्यावी एवढंच आवाहन करतो.
ही अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे आपल्या बीडमध्ये. अगोदरच बीड आपला चर्चेचा विषय झालेला आहे आणि या विषयामध्ये परत बीड बीड बीड. तर या बीडच्या आमदाराला माझं सांगणं आहे, विचार विचारणं आहे की आपण झोपी गेलात का काय? आज एवढे दिवस झाले तुम्ही एकही शब्द त्या मुलीच्या निषेधात उतरून तुम्ही जनतेला बोलले नाहीत. तुम्ही दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये जाऊन तुम्ही त्यांच्या प्रश्न विचारता, मग हा तुमचा मतदारसंघ आहे. तुम्ही आजपर्यंत तुम्ही कुठं आहात? आजपर्यंत तुम्ही अद्यापही या रस्त्यावर येऊन त्या पीडित महिलेच्या घरी जाऊन, मुलीच्या घरी जाऊन तुम्ही प्रश्न विचारला का? तर आमचा हा प्रश्न आहे, तुम्ही दुसरे मतदारसंघ फिरायचे सोडून द्या आणि बीडमध्ये काय चाललंय, हे तुमच्या मतदारामध्ये संघामध्ये काय चाललंय ह्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही हा तुम्ही या मुली. आणि दुसरा एक विषय आहे, जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे जे विद्यार्थ्यांच्यावर असे अन्याय अत्याचार होतात हे कुठेतरी थांबले पाहिजेत. हे जसं आता सांगितलं की प्रत्येक ट्युशनचे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामध्ये लेडीज गार्ड असायला पाहिजे, तिथं सीसीटीव्ही कॅमेरा असायला पाहिजेत. आज या उमा किरण मध्ये एवढं मोठं हे चालतंय, तिथं लेडीज गार्ड नाही, तिथं सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत, कारण की यांना हे काळे धंदे करायचे होते म्हणून हा प्रकार तिथं चालत होता. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर या पीडितेला न्याय आणि याच्या पाठीमागे अजून कोणाचं षडयंत्र आहे हे आपण जाणून घ्यावं पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातून निश्चितच आम्ही सर्व जनतेला यांना सांगू, आता याच्यानंतर जो मोर्चा निघन अतिशय आक्रोश मोर्चा निघन, एवढं सांगतो आणि थांबतो.